मित्रांनो, बीडची चर्चा काही थांबायला तयार नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि वाल्मिक कराड यांची खंडणी प्रकरण आणि दोन सख्ख्या भावांची हत्या या भयंकर घटनानंतर पुन्हा बीड हादरलेलं आहे. बीडच्या अंबाजोगाईमध्ये गोळीबाराची घटना घडलेली आहे आणि कारण आहे प्रेयसीने बोलणं बंद केलं म्हणून तिच्या कथित प्रियकरानं घराच्या खिडकीतून गोळीबार केला. ही धक्कादायक घटना शुक्रवारी घडलेली आहे आणि या घटनेने पुन्हा बीड चर्चेमध्ये आलेला आहे. बीड मित्रांनो गुन्ह्याचं हॉटस्पॉट झाले आहे का, अशी चर्चा आता संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. बीडमध्ये येण्याची भीती लोकांना वाटत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने तर गुन्हेगारीचा कळस गाठलेला आहे. त्यात गेल्या काही दिवसापासूनच्या घटनामुळं दहशतीने बीडमध्ये ठाण मांडल्याचं चित्र आहे. आता अंबाजोगाई तालुक्यामध्ये सुद्धा, बीड जिल्ह्यातला हा एक तालुका आहे, या गडद छावेखाली वावरतो की काय, बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये दहशत पसरली आहे. अंबाजोगाईमध्ये दिवसाढवळ्या गोळीबाराचा प्रकार जर घडून येत असेल तर पुन्हा बीड हादरलेलं आहे का? मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आहे? मिळालेल्या माहितीनुसार गणेश चव्हाण या तरुणाचं एका तरुणीसोबत प्रेमसंबंध होतं. गेल्या काही दिवसापासून ती गणेशला टाळत होती. गणेश चव्हाणच्या त्रासाला कंटाळून तिने त्याच्याशी बोलणं बंद केलं. प्रेयसीने बोलणं बंद केल्यामुळे गणेशला संताप अनावर झाला. त्याने तरुणीला आणि तिच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिली. नंतर रागाच्या भरात गणेश थेट अंबाजोगाईमध्ये आला. तरुणीच्या घरी जाऊन दरवाजा ठोठावला, मात्र दरवाजा कुणीच उघडला नाही आणि रागाच्या भरात त्याने खिडकीतून देशी बनावटीच्या पिस्तूलने गोळीबार केला. गोळीबार केल्यानंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सुदैवाने कुटुंबातील इतर मंडळी दुसऱ्या खोलीत असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. आणि मित्रांनो, या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने धाव घेत घटनास्थळी पाहणी केली. नंतर आरोपी गणेश चव्हाणला अटक करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. परंतु मित्रांनो, या सर्व घटनेनंतर प्रश्न निर्माण होत आहे की बीडमध्ये गुन्हेगारांच्या मनामध्ये पोलिसांची, प्रशासनाची, सरकारची दहशत संपलेली आहे का? आजही बीडमध्ये पाहायला भेटतं की सर्वसामान्यांना न्याय भेटत नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांची तक्रार घेतली जात नाही, हे मूळ कारण आहे. त्याचा तपास योग्य पद्धतीने केला जात नाही, हे मूळ कारण आहे. पोलीस यंत्रणा अधिक अधिक सक्षम होणं गरजेचं आहे आणि मित्रांनो, त्या अनुषंगाने काही पावलं उचलणं गरजेचं आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात ती पावलं उचलली जात नाहीत. लोकांना आश्वस्त करणं गरजेचं आहे. पोलिसांनी लोकांना सांगणं गरजेचं आहे की तुमच्या संरक्षणासाठी आम्ही आहोत आणि आम्ही गुन्हेगारांचा कर्दन काळ ठरणार आहोत.
हे लोकांना आश्वासित करायला हवं, हे पोलिसांनी कृतीतून दाखवून द्यायला हवं. परंतु हे होताना पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही. याचा विचार या होणाऱ्या वाढत्या गुन्हेगारीच्या प्रकरणामुळे याचा विचार प्रशासनाने, पोलिसांनी तात्काळ करणं गरजेचं आहे. नाहीतर बीडचा बिहार व्हायला, म्हणजे बिहार तर तो ऑलरेडी झालेलाच आहे, परंतु हे जे अति होत आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.